मान्सूनने व्यापला निम्मा महाराष्ट्र, आज या भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता. मान्सूनने निम्मा महाराष्ट्र व्यापला असून मुंबई, पुण्यासह तो आता नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भातील काही भागात जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. येत्या 48 तासातील अनेक भागात मुसळधार पाऊस होईल असं हवामान खात्याने सांगितलं आहे. आज हवामान खात्याने कोकण आणि उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कोकणात पावसाचा जोर वाढणार असून येत्या 13 जूनपर्यंत अतिवृष्टी होईल असं IMDनं म्हटलं आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वीची सर्व कामे आटपून घ्यावी, तसेच जमिनीत 6 इंच ओल जाईपर्यंत पेरणीचा निर्णय घेऊ नये असा सल्लाही देण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून 2 दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल झाला. मुंबईतही 2 दिवसापूर्वीच मान्सूनचं आगमन झालं. आता हळूहळू मान्सून पुढे सरकत असून तो सर्व महाराष्ट्र व्यापणार आहे. सोमवारी रात्री उशिरापर्यंत मान्सूनने निम्मा महाराष्ट्र गाठला असून हवामान खात्यानं असं जाहीर केलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण महाराष्ट्राला व्यापणार आहे असा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवला आहे. याच दरम्यान राज्यातील अनेक भागात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.